नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नवी मुंबईमधलं इमारतीचं मीरा भाईंदरमध्ये दस्त नोंदणी करतात आणि ते पण 102 दस्त नोंदणी एकाच दिवशी करतात आणि एवढं सगळं पत्रव्यवहार करून कोणावरही कारवाई होत नाही आणि आमच्या पत्राला कुठूनही समाधानकारक उत्तर मिळत नाही. म्हणून बघणार एक आठवडा जर नाही झालं तर आम्ही राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे मी मल्लिकार्जुन पुजारी अध्यक्ष व आमचे सर्व पदाधिकारी बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करणार.
नवी मुंबईतील एका दिवसात 102 बेकायदा दस्त नोंदणीचा घोटाळा आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात. होय, राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन पुजारी यांनी उघडकीस आणलेला नवी मुंबईतील अनधिकृत बांधकाम इमारतीचा दस्त नोंदणीचा मुद्दा आता चांगलाच जोर धरू लागला आहे. सहजिल्हा निबंधकांनी नवी मुंबईतील अनधिकृत बांधकाम केलेल्या इमारतीच्या सदनिकांची दस्त नोंदणी करू नये असा आदेश काढला असतानाही 6 डिसेंबर 2024 रोजी एका दिवसात नवी मुंबईतील बेकायदेशीर 102 दस्त नोंदणी मीरा भाईंदरमध्ये करण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा मल्लिकार्जुन पुजारी यांनी करत या घोटाळ्यातील संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केली आहे.
बघा, आम्ही 18 तारखेला गेल्या मार्चमध्ये जिल्हाधिकारी ठाणे यांना पत्र दिलं. सहनिबंधक वर्ग 1 रजिस्ट्रार ऑफिसर यांना पत्रव्यवहार केलं. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना पत्र दिलं आहे. तर कुठूनही काही यांच्यावर कारवाई होत नाही, म्हणून आम्ही काल दिनांक 11 रोजी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. कारण एक वरिष्ठ लिपिक एकाच दिवशीमध्ये ठाणे नवी मुंबईमधलं इमारतीचं मीरा भाईंदरमध्ये दस्त नोंदणी करतात आणि ते पण 102 दस्त नोंदणी एकाच दिवशी करतात आणि एवढं सगळं पत्रव्यवहार करून त्या वरिष्ठ लिपिकावर म्हणा किंवा जे रजिस्टर करून घेतलेले जे दलाल आहेत, बिल्डर आहेत, कोणावरही कारवाई होत नाही आणि आमच्या पत्राला कुठूनही समाधानकारक उत्तर मिळत नाही. म्हणून आम्ही काल सन्माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना पत्रव्यवहार केला. कारण का ह्यांच्याकडून कारवाई होणार नाही. आम्हाला असं दिसून येतो आहे का ह्या प्रकरणामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यापासून लिपिकापर्यंत सर्व सहभाग आहेत, म्हणून हे तेरी भी चूप मेरी भी चूप हे म्हणून ही कारवाई करणार नाहीत. म्हणून ह्यांच्या सर्वांच्या चौकशी लावून यांच्यावरती निलंबित करून यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्ही बावनकुळे साहेबांना काल पत्रव्यवहार दिले.
102 बेकायदेशीर दस्त नोंदणी घोटाळ्याचा मुख्य सूत्रधार ठाणे सह जिल्हा निबंधक वर्ग 1चे अधिकारी राजपूत असल्याचा आरोप यावेळी मल्लिकार्जुन पुजारी यांनी करत वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून लिपिकांपर्यंत सर्वांवर कारवाईची मागणी केली आहे.
बघा कसं आहे, एक नियमावली आहे, त्या नियमाच्या हिशोबाने रजिस्टर्ड होत आहे. पण जे त्यांना रेराचं असेल सगळं नियम आणि सगळे परवाने असेल तरच रजिस्टर्ड होतं आहे. तर ते काही परवाने नसताना 102 रजिस्टर्ड ह्या लोकांनी एकाच दिवशी केलं आहे आणि त्यांचंच पत्र आमच्याकडे आहे का हा अधिकारी सिद्दीकी आहे, हा एका अधिकाऱ्याला अशोभनीय असं कृत्य करून एकाच दिवसामध्ये 102 दस्त नोंदणी केल्या, तेच कबूल करतात. मग हे कसं झालं नाही पाहिजे, नाही तर कारवाई होणार. अहो तो एक लिपिक थोडी आहे, एक लिपिकाचं एवढी मोठी हिंमत नाही का त्यांनी 102 ह्याच्यात वरिष्ठ जे राजपूत म्हणून जे वरिष्ठ अधिकारी बसले त्यांच्यापासून सर्वांचा हात आहे, त्यांच्या एकावर कारवाई झालं तर ते सगळ्यांचं नाव घेणार, म्हणून कोणावरही कारवाई होत नाही आहे. आम्ही पत्रव्यवहार करून आज धावपळ चालू आहे, आम्हाला दिसून येतं आहे, आता स्पष्ट दिसतंय का ह्याच्यावर वरून सगळ्या अधिकाऱ्यांचं सामील आहे म्हणून 102 दस्त नोंदणी एकाच दिवशी मीरा भाईंदरमध्ये झालेलं आहे. कारण नवी मुंबईमध्ये दस्त नोंदणी कार्यालय नाही का? का होत नाही? मीरा भाईंदरला का झालं? कारण इथे झालं तर आमच्यासारखे जे समाजसेवक आहेत ते रस्त्यावर येतील म्हणून इथून जाऊन तिथे हे लोकांनी दस्त नोंदणी केलेली आहे.
विशेष म्हणजे अशा या बेकायदेशीर दस्त नोंदणीमुळे घरे घेणाऱ्या मध्यमवर्गीयांची घोर फसवणूक होत आहे आणि हीच रोखण्याकरिता राष्ट्रीय स्वाभिमान संघटना या विरोधात आवाज उठवत असल्याचं याप्रसंगी पुजारी यांनी म्हटलं आहे.
बघा कसं आहे, एक मध्यमवर्गीय माणूस हा का सुशिक्षित नसतोय, हा रोज आपलं काम करून हातावर पोट असलेला माणूस आहे, त्याला वाटतं हे घर स्वस्तात आहे आणि दस्त होत नोंदणी होते म्हणजे हा लिगल आहे, हे घर लिगल आहे, भविष्यात त्याच्यावर काही कारवाई होणार नाही असं त्या गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांचा समज होतं आहे. आणि हे लोकं जाऊन तिथे अधिकाऱ्याला मॅनेज करून हे जे रजिस्टर करतात दस्त नोंदणी, ह्यांच्यामुळे ह्या लोकांचा फसवणूक होतो आहे. आणि असंच दिघ्यामध्ये झालेलं आहे, किती बेघर झालेलं आहे, दिघ्यामुळे पूर्ण नवी मुंबई बदनाम आहे आणि आज पूर्ण हायकोर्टात हा विषय प्रलंबित आहे. मग मला सांगा, हे बिल्डर आणि हे दलाल हे सगळे पैसे घेऊन मोकळे होतात, जो सर्वसामान्य माणूस हे जे घर खरेदी करतोय त्याची घोर फसवणूक होत आहे आणि ही राष्ट्रीय स्वाभिमान संघटना हे होऊ देणार नाही.
लोकांची फसवणूक करणाऱ्या या खोट्या दस्त नोंदणी घोटाळ्यातील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याकरिता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना एक आठवड्याचा अल्टिमेटम मल्लिकार्जुन पुजारी यांनी दिला आहे. अन्यथा त्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला आहे.
आठवड्याभर वाट बघणार, एक आठवडा जर नाही झालं तर आम्ही राष्ट्रीय स्वाभिमान संघटनेचे मी मल्लिकार्जुन पुजारी अध्यक्ष व आमचे सर्व पदाधिकारी बावनकुळे साहेब महसूल मंत्री यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करणार आणि जिथपर्यंत त्यांच्यावर कारवाई होणार नाही आम्ही त्या दालनातून उठणार नाही, असं मी आज तुमच्या माध्यमातून येथील सर्व नवी मुंबईकरांना सांगू इच्छितो, कारण माझ्या नवी मुंबईतील जनतेचा एक घोर फसवणूक आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.